जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 18 सप्टेंबरला खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, 18 तारखेच्या खानापूर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मुरुमकरांचा सुंदर व बकासूर ही जोडी एकत्र पाहिली आहे तेव्हा तेव्हा जोडीला चांगला स्पीड पाहायला मिळाला आहे. तसेच मित्रांनो, या जोडीने अनेक मैदानामध्ये गुलाली घेतलेली आहेत. त्यामुळे नक्कीच या खानापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मुरुमकरांचा सुंदर ही जोडी खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, खानापूर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.